साईराम, ओम साई, जय साई बाबा की, साईनाथ महाराज की.
आणि हा पदयात्रा प्रवास हा आमच्यासाठी स्वर्गसुखाहून मोठा असतो. तो आम्ही शब्दात सांगता येणार नाही, कारण का तो पदयात्री पाव जो पदयात्रा करतो त्याच पदयात्रीला माहिती आहे स्वर्गसुख म्हणजे काय असतं.
हा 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 तो माहिती काय
आणि हे स्वर्गसुख आम्ही आज सुरुवात करतोय आणि आनंदात आमचे सगळे साई भक्त आमच्यावर आहेत. बोला ओम.
ओम साईराम.
हा पालखी सोहळा म्हणजे असं आहे, एक श्वास आहे माणसं.
हा
आम्ही दरवर्षी बघतो, दरवर्षी कधी हा उत्सव येतो या आशेने आम्ही असतो.
हा
आणि हा प्रवास आहे ना साई लीलाचा, हा भजनासाठी पण ओळखला जातो. आणि भजन आहे, साई लीला आहे, मग तिकडे स्वर्गसुख आहेच आहे.
आहे. अनंत कोटी ब्रह्मांड नायक विराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
आज नेहमीच जो असतो बाबांच्या भक्तीला काही कमी नाही.
हा हा
भरभरून म्हणजे बाबा प्रेम देतात आपल्याला, भरभरून सर्व काही देतात आपल्याला.
हा
आणि सगळं आपलं जीवन बाबांच्या बाबांमुळे सगळं आपलं जीवन चालू आहे.
हा हा
त्यामुळे बाबांना दोन पावलं सोडायचं हा एक माझा उपक्रम आहे.
हा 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 हा
आणि मी नाईन्टी सेवनला बाबांबरोबर शिर्डीपर्यंत गेलो होतो, पण त्यानंतर बाबांनी मला बोलवलं नाही.
चालला तो.
बाबा म्हणाले.
मित्रांनो, जागोजागी आहे ना पाण्याची व्यवस्था केलेली आहे त्या पालखी सोहळ्यासाठी. आता आपण आलेलो दादर दादर ईस्टला. आला एवढी गर्दी आहे ना, जबरदस्त अनुभव भेटला या पालखीमधून आपल्याला. मित्रांनो, आता इथे ना साईबाबांच्या मंदिरामध्ये दर्शन घेतलं आणि निशाणी ती पुढे गेली. आता साईबाबांची पालखी येईल आणि या मंदिरामध्ये पाया पडल्यानंतर पुढे निघेल आणि आपण आता जाऊ पुढे, निशाणी बरोबर राहू आणि संपूर्ण हा प्रवास तुम्हाला दाखवू. अत्यंत म्हणजे आज चालले त्या पालखी सोहळ्याला साईलीला मंडळातून. काय सांगाल याचा अनुभव पहिल्या दिवसातला?
साईराम. तो पहिला आम्हाला भरपूर त्रास होत होता, एवढं पाय पाय जात ना.
हा
आता आम्हाला सवय झाली, आता काही एवढं वाटत नाही.
साई बाबा की, साईनाथ महाराज की. साई लीला, साई लीला.
ओम श्री साई नाथाय नमः. ओम श्री साई नाथाय नमः. मित्रांनो, पालखी सोहळा हा आपला कंटिन्यू चालू आहे आणि लालबागमध्ये प्रत्येक ठिकाणी पालखी सोहळ्यासाठी खूप अशी जय्यत तयारी केलेली आहे. ते मंडळ आहेत, हे मंडळाचे कार्यकर्ते आहेत, हे सांगतील तुम्हाला मंडळाचे या पालखीसाठी काय काय तयारी त्यांनी केलेली आहे, कशा प्रकारे तयारी तुम्ही केलेली आहे.
सर्व सर्व पोरांनी मिळून चांगली पालखी तयार केलेली आहे.
सर्व तयारी.
बाबांचे भक्त आहेत सर्व.
हां, तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो, हा पूर्ण हा टेबल आहे सजवलेला आहे आणि पूर्ण महिला मंडळ देखील इकडे आहे संपूर्ण. तर खूप असे ह्या पालखीला आज हे अडतीस वर्ष आहे आणि संपूर्ण पालखीच्या स्वागतासाठी तयार आहेत, तयारीत आहेत सर्वजण. साई बाबा की, साईनाथ महाराज की, सबका माले. तर मित्रांनो, असा संपूर्ण हा उत्साह आहे ना हा सर्व साई भक्तांमध्ये आहे आणि आपण हा संपूर्ण साई पालखा पालखी सोहळा हा पाहतोय. पालखी येते समोरून आणि तुम्ही पाहू शकता बा या प्रत्येक जागेवरती पालखी सोहळ्याची जी तयारी केलेली आहे स्वागताची, ती संपूर्ण पाहतोय आपण. थोडा थोडा पालखी येईल आणि आपण संपूर्ण सोहळा पाहूया.
साईराम, ओम साई, जय साई बाबा की, साईनाथ महाराज की. मित्रांनो, आता आपण हा जो पालखी सोहळा साईलीला मंडळाचा पाहतोय आणि संपूर्ण पालखी सोहळामधून आज वारी पण करतोय, म्हणजे दिंडी आज ही एकोणीस मार्चला निघालेली आहे. आणि आपल्याबरोबर आहेत साई भक्त देखील आहेत. हे वर्षभरापासून सर्व साई भक्त वाट पाहत असतात आपल्या ह्या उत्सवाची. आणि हा स्वर्गसुखाचा प्रवास आहे ना, हा सुरू झालेला आहे. आणि आपल्याबरोबर आहेत ह्या मंडळाचे चालणारे साई भक्त हे पदयात्री आहेत, त्यांच्याकडून जाणून घ्या. आता का काय सांगाल की आजचा हा तुमचा हा पहिला पहिला दिवस आहे, पालखी प्रस्थान झाले आणि कसं पाहायला या उत्सवात?
या उत्सवाची आम्ही वर्षभर वाट बघत असतो आणि हा क्षण आमचा आज आलेला आहे.
हां
आणि या क्षणासाठी सर्व आम्ही साई भक्त आनंदाने लालबाग ते लेंडीबाग अर्थात मुंबई ते शिर्डी असा आम्ही पदयात्रा प्रवास करतो.
हां
आणि हा पदयात्रा प्रवास हा आमच्यासाठी स्वर्ग सुखाहून मोठा असतो.
हां
तो आम्ही शब्दात सांगता येणार नाही, कारण का तो पदयात्री पाव जो पदयात्रा करतो त्याच पदयात्रीला माहिती आहे स्वर्गसुख म्हणजे काय असतं.
हां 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 तो माहिती काय असतं.
आणि हे स्वर्गसुख आम्ही आज सुरुवात करतोय आणि आनंदात आमचे सगळे साई भक्त आमच्याबरोबर आहेत.
हां हां ओम साईराम.
बोला ओम साई.
आणि आता रामनवमीच्या दिवशी पालखी आता पोचणार
हो, रामनवमी दिवशी आमची saileela palkhi लेंडीबागेत प्रस्थान होणार आहे.
प्रस्थान होते.
तर तिकडे लेंडीबागेत दोन दिवस आमच्या साईलीला मंडळाचं भजन चालणार आहे.
हां हां हां
भजनाचा कार्यक्रम मोठा असतो, भक्त आवर्जून खास भजनासाठी येतात. आणि हा प्रवास आहे ना साईलीलाचा, हा भजनासाठी पण ओळखला जातो. आणि भजन आहे, साईलीला आहे, मग तिकडे स्वर्गसुख आहेच आहे.
आहेच आहे. मित्रांनो, असा हा संपूर्ण हा स्वर्ग प्रका स्वर्ग प्रवास हा संपूर्ण साई भक्त हा वर्षभरापासून माझ्या प्रवासाची वाट पाहत असतो. हा sai palkhi padyatra सोहळा साई लीला. तर मित्रांनो, असे सर्व हे अनुभव तुम्हाला पाहायला मिळतात आपल्या चॅनलवरतून. चॅनलवर तर तुम्ही जर बघत असाल तर नक्कीच हा लाईक करा आणि जास्तीत जास्त साईराम कमेंट लिहायला विसरू नका. चला, ओम साईराम. तर मित्रांनो, आता आपण दादरला आलेलो आहोत. लालबागवरून ही तुझी पालखी निघाली होती साईलीलाची. तर आता दादरला पोहोचले आणि आपण आलेलो आहोत निशाणी बरोबर. मगाची पालखी बरोबर होतो, तर आता निशाणी आणि मागे जो जी पालखी आहे तिथपर्यंत कमीत कमी अडीच ते तीन हजाराचा पब्लिक असेल कमीत कमी. सर्व साई भक्त हे पदयात्री चालणारे आहेत आणि आपण संपूर्ण चॅनलवरून दाखवतो तुम्हाला की बघा, माझ्या मागे आहे निशाणी साईलीला मंडळाची, साई पालखीची. संपूर्ण हा सोहळा पहा. हो, साईराम साईराम. अनंत कोटी ब्रह्मांड नायक विराज परब्रह्मा श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. साई बाबा की, साईनाथ महाराज की. तर आपण ना ह्या आपल्या साईला पालखीबरोबर चालतोय आणि निशाणी बरोबर आलेलो आहोत आणि आपल्याबरोबर भरपूर साई भक्त असे चालतात पदयात्री. तर का काय अनुभव सांगाल हा आपला पहिल्या दिवसाचा पालखी सोहळ्याचा?
भरपूर पब्लिक आज रविवार असल्यामुळे भरपूर गर्दी आहे.
हां
आज नेहमीच जो असतो बाबांच्या भक्तीला काही कमी नाही.
हां हां
भरभरून म्हणजे बाबा प्रेम देतात आपल्याला, भरभरून सर्व काही देतात आपल्याला.
हां. आणि वर्षभरात आपण याची वाट पाहत असतो.
वाट पाहत असतो, आतुरतेने वाट पाहत असतो, आतुरतेने.
हा स्वर्गसुखाचा प्रवास आतुरतेने वाट पाहतो आणि तो हा सोहळा सुरू झालेला आहे. बाबांचा पहिला दिवस आहे,
सुरू झालेला आहे, आज पहिला दिवस आहे. रविवार असल्यामुळे गर्दी भरपूर आहे.
गर्दी खूप आहे आणि खूप छान वाटलं.
छान छान.
भरपूर असे साई भक्त आहेत ते आपल्या बरोबर आहेत.
श्री सच्चिदानंद सद्गुरू साईनाथ महाराज की जय.
नंद सद्गुरू साईनाथ की जय. आणि पालखीचा तुमचं किती वर्ष आले हा प्रवास तुम्ही करताय?
मला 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 प्रवास सहावा वर्ष.
सहा वर्ष आहे. हो.
हो, साई लीला म्हणजे हो, एकदम छान आनंदशीर जाता, सगळ्याची सोय एकदम आनंदशीर होते, कोणाला काही तकलीफ नाही येत.
हम्म, हम्म. म्हणजे खूप छान असा चांगला अनुभव तुमच्याकडे आहे. हा. हम्म, हम्म.
सद्गुरूची एवढी आशा होते.
ओम साईराम.
ओम सर.
तर आपल्याबरोबर ना असे भरपूर साई भक्तांना आपल्याला भेटतात. आणखीन आपल्याकडे साई प- जे या पालखी सोहळ्यामध्ये सामील झालेले आहेत साई भक्त. अं, दादा तुमचं नाव आणि हा पालखी सोहळ्याबद्दल काय सांगाल आजच्या?
हो, दर्पण गजमळे. पालखी सोहळा म्हणजे खूप सुंदर सोहळा आहे आणि सगळं आपलं जीवन बाबांच्या बाबांमुळे सगळं आपलं जीवन चालू आहे.
हां हां हां
त्यामुळे बाबांना दोन पावलं सोडायचं हा एक माझा उपक्रम आहे.
हां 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 हां
आणि मी नाईन्टी सेवनला बाबांबरोबर शिर्डीपर्यंत गेलो होतो, पण त्यानंतर बाबांनी मला बोलवलं नाही.
चालला तो.
बाबा म्हणाले तू माझ्याकडे गाण्याच्या प्रतिज्ञेत तू माझी सेवा कर, मी भजनाला गातो आणि माझी सेवा चालू आहे, पण दोन पावलं म्हणून बाबांना सोडण्यासाठी मी चाललो आहे.
हां हां. म्हणजे तुम्ही भजन वगैरे करता?
मी भजनाला गातो, आम्ही काय काय गाते, आम्ही गातो मोठमोठे.
अं, आणि तुमचं नाव काय काय सांगाल दादा?
हा, दर्पण चंद्रकांत गजमल, शरद वाघधरे.
तुमचं नाव काय सांगाल
आम्ही बाबांच्या साई पालखीची भजनं करतो.
तर? हां हां हां.
बाबांनी आम्हाला शिर्डीपर्यंत एकदा नाईन्टी सेवनला बोलवलं होतं. त्यानंतर बाबा म्हणाले की भजनरूपी माझी सेवा करते तेवढी बस आहे.
हम्म, हम्म.
त्यामुळे आम्ही ते नाईन्टी सेवनला स्टॉप झालो. आता दोन पावलं बाबांना सोडायला चाललो आहे.
म्हणजे खूप असा भजनी सोहळा हा आपल्याला एक म- मंडळ म्हणजे जे क- पालखी सोहळ्यामध्ये जे करतात.
आणि सगळं आमचं बाबांच्यामुळे सर्व आमचं सुखी जीवन चाललंय.
हां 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 हां.
बस, बाकी आम्हाला काही बोलायचं नाही.
तर मित्रांनो खूप मजा आली आजचा हा पालखी प्रवास तुम्हाला दाखवतोय.
ओम साईराम,
हा अनुभव काय काय असतो हा संपूर्ण तुम्हाला आज चॅनलवरती पाहायला मिळतो, आपल्या व्हिडिओमधून पाहायला मिळतो. नक्कीच आपल्या कमेंटमध्ये साईराम लिहायला विसरू नका. ओम साईराम.
साईराम, ओम साईराम.
तर आपण हा प्रवास पाहतोय आणि प्रवासाबरोबर ना इथे अं, भरपूर साई भक्त इथे आपल्याला काही ना काही सर्व साई भक्तांसाठी हे पाणी आणि तिथे ज- बुंदी आहे, सर्व देत आहेत. जागोजागी पाण्याची व्यवस्था केलेली आहे, आपण तुम्ही मगाशी पाहिलात. आणि आता जसं हा पालखी सोहळा हा जवळ येतोय, म्हणजे लालबागवरून निघालेला आता पालखी सोहळा दादर टीटीला आलेला आहे दादरमध्ये. आणि त्या मंडळाने त्यांच्यासाठी आज चांगली व्यवस्था केलेली आहे. बघा पाहू शकता मित्रांनो, जागोजागी आहे ना पाण्याची व्यवस्था केलेली आहे त्या पालखी सोहळ्यासाठी. आता आपण आलेलो दादर दादर ईस्टला. लालबागवरून जी पालखी निघाली, हा दुपारचा जो हॉल्ट आहे हा चुनाभट्टीला आहे आणि हा पाण्याची व्यवस्था केलेली आहे. त्याबरोबर अं, नाश्ता जो नाश्ता असतो ते देखील हा प्रत्येक ठिकाणी ठेवलेला आहे. मला जाऊया पुढे. एवढी गर्दी आहे ना, जबरदस्त अनुभव भेटलाय या पालखीमधून आपल्याला. आपल्या चॅनलवरती आपण देखील साई पालखी सोहळ्यामधून हा सात दिवसाचा प्रवास केला होता आणि तो संपूर्ण प्रवास हा आपल्या चॅनलवरती आहे. तुम्ही नक्की आवर्जून बघा. डिस्क्रिप्शनमध्ये मी त्या चा व्हिडिओची लिंक देतो. आणि हा देखील अनुभव बघा, हा मुंबईतील महाराष्ट्रातील मानाची दुसरी पालखी साईलीला. जाऊया पुढे. पालखीला भरपूर गर्दी आहे आणि थोडं ऊन पण लागतंय भरपूर. जाऊया पुढे. जेवढं घेता येईल ना तेवढं जास्तीत जास्त हा व्हिडिओ घेतोय. व्हिडिओ जास्तीत जास्त हा थोडा मोठा होईल, पण ना भाग वन भाग टू असं दोन भागांमध्ये हा व्हिडिओ संपूर्ण बनवणार आहे. चेंबूरपर्यंत हा संपूर्ण साई प्रवास हा तुम्हाला दाखवणार आहे. जाऊया पुढे. दादर स्टेशनच्या बाजूलाच समोर पाहताय दादर स्टेशन, हे बघा. आणि त्याच्या मागे माझ्या मागे हा निशाणी सोबत पालखी सोहळा saileela mandal lalbaug. आणि दिंडी निघाली आता, दिंडी निघाली आणि समोर आहे निशाणी आणि मागे आहे पालखी. कमीत कमी नाही दहा दहा ते पंधरा मिनिटाच्या अंतरावरती मागे पालखी आहे. एवढा मोठा हा क्राऊड आहे. मित्रांनो आता इथे ना साईबाबांच्या मंदिरामध्ये दर्शन घेतलं आणि निशाणी ती पुढे गेली. आता साईबाबांची पालखी येईल आणि या मंदिरामध्ये पाया पडल्यानंतर पुढे निघेल. आणि आपण आता जाऊ पुढे, निशाणी बरोबर राहू आणि संपूर्ण प्रवास तुम्हाला दाखवू. हा संपूर्ण प्रवास पहा, मजा आली आजच्या ह्या प्रवासामध्ये. आणि कमीत कमी ना पाच ते सहा हजार हे, हे पदयात्री ह्या ह्या पालखीमधून चालत आहेत आणि खूपसे असे साईसेवक आपल्याला भेटत आहेत.
साईराम साईराम.
चालताय चालणार आहे. किती वर्ष आहे माझा या पालखीमधून? तीन वर्ष. हे चौथं वर्ष आहे. तर मित्रांनो हे चौथ्यांदा म्हणजे या चालले त्या पालखी सोहळ्याला साईलीला मंडळातून. काय सांगाल आजचा अनुभव पहिल्या दिवसातला?
साईराम.
तो पहिला आम्हाला भरपूर त्रास होत होता, एवढं पाय पाय जात ना.
हां
आता आम्हाला सवय झाली आहे, आता काही एवढं वाटत नाही.
हां,
आता एकदम आरामशीर आम्ही पोहोचतो तिकडे, एकदम भारी.
माझा प्रवास मस्त आहे एकदम. चला मित्रांनो, असा संपूर्ण साई प्रवास हा आपण सर्व साई भक्तांकडून अनुभव घेऊन हा पाहतोय या व्हिडिओमधून. आणि समोर बघा निशाणी आणि पालखी दिंडीमधूनच जातोय मी पण चालत. तर संपूर्ण हा प्रवास तुम्हाला पाहायला मिळतो. माझ्या भोवती सर्व साई भक्त आहेत. ओम साईराम, ओम साईराम, साई बाबा की, साईनाथ महाराज की, श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. साई बाबा की, साईनाथ महाराज की. ओम साई. चला जाऊया हा साई दिंडीमधून. आपण आपला पालखी प्रवास तर झालेलाच आहे, देखील आपण साईलीला मंडळातून पुन्हा चाललेलो आहोत. आज पहिला दिवसाचा प्रवास हा तुम्हाला आपल्या ह्या साई लीला पालखीमधून पाहायला मिळतोय. जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये हा पूर्ण हा साई पालखी सोहळा आपला हा पोचला पाहिजे. जास्तीत जास्त कमेंट करा ओम साईराम. आणि आपला हा संपूर्ण साई परिवार पाहताय ना, हा संपूर्ण साईच्या ओढीने हा साईलीला मंडळामध्ये आणि हा संपूर्ण साईलीलाच्या हा पालखीचा जी ओढ आहे त्या ओढीने हा संपूर्ण साई परिवार साई पदयात्री आज निघाले आहेत. पालखीचा पहिला दिवस चालत चालली हा चेंबूरपर्यंत. तर लहान लहान मुलं देखील आहेत. आणि आज त्या पालखीचा शेवटचा रात्रीचा जो हॉल्ट आहे चेंबूर, चेंबूरला चालत जाणार आहे. काय तुझं नाव? सायली. ही सायली आहे ना, आज चेंबूरपर्यंत चालत जाणार आहे, गावठणपर्यंत रात्रीचा यांचा हॉल्ट आहे तिथे. तर एवढी अशी ओढ आहे साई पालखी सोहळ्याची. संपूर्ण हे पा जे पदयात्री आहेत हे आज मुलुंडपर्यंत साई पालखीबरोबर चालत येणार आहेत. तर संपूर्ण हा सोहळा हा खूप असा मस्त होणार आहे. ओम साईराम. भेटूया पुढे, कंटिन्यू व्हिडिओ हा तुम्ही पाहत राहा. नमस्कार दादा. साईराम साईराम.
साईराम.
दादा, हा साईला पालखी सोहळा काय सांगाल आजच्या पालखी सोहळ्याबद्दल? पहिला दिवस
हा पालखी सोहळा म्हणजे असा आहे, एक श्वास आहे माणसं.
हा
आम्ही दरवर्षी बघतो, दरवर्षी कधी हा उत्सव येतो या आशेनं आम्ही असतो.
हा
दोन वर्ष आपले कोरोना कोरोनामध्ये गेले, तरी गेल्या वर्षी पण आम्ही हे करून हा उत्सव पार केला होता.
कोरोना काळातले गेले. हा केला होता, पार केला होता.
यावर्षी तर स- रविवार असल्यामुळे माणसांचा होप आहे हा अतिशय भरपूर आहे.
खूप जास्त आहे, भरपूर आहे. आणि आपल्या साईला पालखीमधून किती पदयात्रा चालतात
पदयात्रा ह्या वर्षी तर आम्हाला मला वाटते तरी दोन एक हजार तरी फॉर्म असतीलच असं तरी अंदाज वाटते.
आहेत ना?
कारण आता पोरांच्या परीक्षा पण दहावीच्या बारावीच्या परीक्षा जवळ संपत आल्या.
आणि हा
जर दोन दिवसानंतर दहावीचा पूर्ण पेट परीक्षा पूर्ण होतात, त्याच्यामुळं आणखीन मुलं वाढतील.
होय. आणि तुम्हाला किती वर्ष आली आज या साई दिंडी म्हणून चालत?
यावर्षी तर होपाच. आता ह्या साई दिंडीला मला तर ह्या दिंडीमधनं मला बारा वर्ष झाली.
बारा वर्ष आली.
त्याच्या अगोदर आमची तिकडनं उरण होती, तिकडनं आम्ही दोन हजार एक पासून चालत होतो.
हां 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 म्हणजे खूप छान अनुभव तुमच्याकडे आहे साई पालखी सोहळ्याचा.
भरपूर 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 म्हणजे भरपूरच सोहळा आणि यापासून आम्हाला भरपूर काही घेण्यासारखं पण आहे.
मी आपली बाबांची श्रद्धा सबुरी संपूर्ण आपल्या पालखी सोहळ्यामधून बाबांच्या चरणी मिळते.
बा हो
तर मग मित्रांनो असा हा संपूर्ण हा साई अनुभव हा आपला आपण चॅनलवरून पाहतोय. आणि मंडळाचे साई पदयात्री आहेत संपूर्ण ह्या पालखी ज्या ज्या भागातून जाते संपूर्ण हा पालखीचा संपूर्ण पाहत आहेत हे दादा.
हो, साईराम.
साईराम दादा.
माट माट पंत करी परी चोरावरी मोर. नाही कशाची आला अरे.
Sai Leela, Sai Leela, Sai Leela, Sai Leela, Sai Leela.
त्यानंतर आपल्या चेंबूरला येणार आहे, चेंबूर गावठण येथे. संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळणार आजच्या या व्हिडिओमधून. जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि साईराम लिहायला विसरू नका कमेंटमध्ये. साईनाथाय नमः.
ओम श्री साईनाथाय नमः.
ओम श्री साईनाथाय नमः.
ओम श्री साईनाथाय नमः.
ओम श्री साईनाथाय नमः. ओम श्री साई ओम श्री साई ओम श्री साईनाथाय नमः. ओम श्री साईनाथाय नमः. ओम श्री साईनाथाय नमः. तर मित्रांनो, आत्ता पालखी लालबागवरून जी निघाली होती, आता वाजले साडेचार आणि सायनला आली पालखी, साडेचार वाजलेत. आजचा हा पालखी सोहळा तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. थांबूया इथेच आता. आणि आपला आजचा लालबागवरून जी पालखी निघाली होती साईलीला पालखी सोहळा तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. आजचा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. कमेंटमध्ये साईराम लिहायला विसरू नका. थांबूया इथेच. आणि हाच पालखी सोहळ्यात आहे ना, असं रात्री चेंबूर इथे, चेंबूर गावठण इथे तिथे भंडारा आहे आणि आरती वगैरे होणार आहे. संपूर्ण तुम्हाला हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तो व्हिडिओ देखील बघायला मिळणार आहे. तर नक्की आपला व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून सर्वजण हा आपला पालखी सोहळा पाहतील आणि जास्तीत जास्त हा साई पालखी सोहळ्याचा हा अनुभव सर्वांना पाहता येईल. चला थांबा इथेच. तर पूर्वी तुम्हाला सर्वांना ओम साईराम आणि तुमच्या स्वतःची काळजी घ्या. चला बाय बाय.